लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा आता पार पडलाय आणि हे जर आपण पाहिलं म्हणजे तिसऱ्या टप्प्यातले जे काही मतदारसंघ पाहिले किंवा काही ठिकाणी जे आज मतदान झालं ते जर पाहिलं तर एकंदरीतच एक मतदारसंघ असा आहे की त्या मतदारसंघाविषयी प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे की या मतदारसंघात काय होतं. त्या हो तो मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. आता बारामती मतदारसंघात आल्या दिवशी वेगवेगळ्या घडामोडी झाल्या आहेत, वेगवेगळ्या गोष्टी घडतायत आणि इथलं जे समीकरण आहे ते प्रत्येकाच्या उत्सुकतेच्या किनाऱ्यावर बसलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. पण इथलं जे स्थानिक लेवलचं राजकारण आहे, स्थानिक पातळीवरची जी काही गणितं आहेत ते जर लक्षात घेतली, आपल्यासमोर काही मुद्दे येतात, ते मुद्दे आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय bol bindhast. आता बारामतीचा विचार केला तर आपल्या पुढे काही मुद्दे उपस्थित राहतात. त्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर काही तर्क निघतात, त्या तर्काच्या आधारावर काही निष्कर्षही काढू शकता काढता येतील. आता हे जे आपण मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचा जर आधार घेतला तर पहिला मुद्दा आपल्याला हा घ्यावा लागेल की जो एक बेस तयार केला आहे शरद पवारांनी, म्हणजे ajit pawar यांचं जरी फॅन फॉलोइंग चांगली असली, त्यांचं जरी वर्चस्व असलं तरी मूळ बारामतीचं जे ओळख आहे ती sharad pawar आहे. आणि शरद पवारचे जे सोबतचे सहकारी आहे, त्यांचे वर्गमित्रापासून किंवा त्यांच्या काळातले जे काही लोक आहेत, म्हणजे जे आज वृद्ध आहेत, त्यांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. म्हणजे चुलता आणि बाप सारखेच असतात, त्यांना कधीही धोका देऊ नये असे स्टेटमेंट तिथल्या लोकांचं येताना दिसतंय. आता हे जर पाहिलं तर तो एक प्लस पॉईंट शरद पवारांसाठी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काम करणारा जो उमेदवार आहे किंवा म्हणजे ajit pawar स्वतः उमेदवार असते तर समीकरण वेगळं असतं, पण आता सुनेत्राताई उमेदवार आहे आणि त्यांचं जर एकूण आपण राजकीय कारकीर्द पाहिली तर फारशी प्रभावी वाटत नाही. त्यामुळे हे कसं शक्य होईल? supriya sule यांना राजकारणात चांगला अनुभव आलेला आहे, संसद रत्न म्हणून त्यांना एक पुरस्कार देण्यात आलेला आहे, सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांची एक ओळख जी आहे ती सुनेत्रा पवार यांच्यापेक्षा साहजिकच मोठी आहे असे बोलले जाते. दुसरीकडे जर युवा शक्तीचा जर आपण विचार केला तर रोहित पवार असेल, supriya sule यांच्या कन्या असतील, युगेंद्र पवार असतील, हे सगळे जे एक फळी आहे ती फळी रात्रंदिवस मेहनत घेतीये. आता दुसरा जर दृष्टिकोन आपण जर पाहिला तर जनता जी आहे, जनता आणि मधले जे नेते आहेत म्हणजे प्रमुख नेते, मधले काही नेते आणि जनता, ते मधले जे नेते आहेत त्या नेत्यांना कुठेतरी जनता कंटाळलेली आहे असं बोललं जातं. कारण की ही जी मलिदा गँग असं उल्लेख त्यांचा करण्यात येतो, मलिदा गँग जो आहे त्याला कुठेतरी जनता कंटाळलेली आहे आणि मलिदा गँग हे अजित पवारांकडे, म्हणजेच ह्या गँगला किंवा ह्या नेत्यांना, ह्या गटाला जनता कंटाळली असल्यामुळे यांना बाजूला काढण्याचं एक धोरण प्रत्येकाच्या मनात निर्माण झालेलं आहे असंही चित्र दिसतं. त्यामुळे साहजिकच सुप्रियाताई सुळे यांना मतदान करण्यात ते मागे पुढे पाहणार नाही अशी एक चर्चा आहे. पण एकंदरीत बारामतीचं जर राजकारण पाहिलं तर अनेक मुद्दे असे आहेत. म्हणजे काल परवा जर रोहित पवार यांचा रडण्याचा प्रसंग घेतला तर त्या रडण्याच्या प्रसंगावर ज्या पद्धतीनं अजित पवारांनी खिल्ली उडवली किंवा ajit pawar स्टेजवर असताना कोणी एक दुसरा नेता शरद पवारांच्या चेहऱ्याबद्दल बोलत असेल किंवा काही ठिकाणी मडके फोडण्यात येत असतील, हे सगळं जर पाहिलं तर कुठेतरी एक वेगळं राजकारण केलं जात आहे आणि ज्या माणसानं आपल्याला उभं केलंय त्याची फक्त एक गोष्ट न आवडल्यामुळे त्याच्या विरोधात जाऊ, अशा पद्धतीनं विरोधात जाणं कोणत्याही जनतेला किंवा कोणत्याही नागरिकाला न पटणारं आहे. रडण्याची ही खिल्ली जर उडवल्या जात असतील तर निश्चितच त्यांच्याबद्दलचा पाहण्याचा दृष्टिकोनही एक वेगळा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की जर तुम्ही मला मतदान केलं नाही तर हे होणार नाही, ते होणार नाही अशी जी भीती दाखवण्याचं काम केलं याचाही विपरीत परिणाम कदाचित होऊ शकतो. आता एकंदरीत समीकरण पाहिलं, काही ठिकाणचं जर मतं पाहिली, निष्कर्ष पाहिले, जनतेची मतं पाहिली तर कुठेतरी बारामतीचं राजकारण सुप्रियाताई सुळे या जिंकताना दिसत आहेत. आता साहजिकच हे सगळे तर्क आहेत. फायनल काय होईल तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.